Audio Jungle. Audio Jungle.
Sir, आमदार राम सातपुते यांनी मुस्लिम धर्मगुरूंनी मोदींना मतदान न करण्याबाबतचा फतवा काढला आहे असे म्हणाले आहे, त्याबद्दल आपण काय बोलता?
राम सातपुते यांनी भाजपची जुनी पद्धती ही परत एकदा वापरलेली आहे. जेव्हा जेव्हा भाजपला त्यांची हार दिसते त्यावेळेस ते जातीभेदाचं अस्त्र बाहेर काढतात. आता राम सातपुतेंनी जे फतव्याबद्दल सांगितलेलं आहे, जातीभेद करून आपल्याला कशा प्रकारे मतदान मिळेल असा त्यांनी विचार करून हे अस्त्र वापरलेलं आहे. तर मी तर असं म्हणेन की आमदार राम सातपुते यांना सध्या काउन्सिलिंगची गरज आहे. त्यांनी मानसोपचार तज्ज्ञाला भेटले पाहिजे आणि स्वतःचा उपचार केला पाहिजे. कारण आता त्यांची जी मानसिक परिस्थिती आहे किंवा त्यांचं मानसिक संतुलन जे ढासळलेलं आहे ते त्यांना त्यांची हार समोर दिसत असल्यामुळे आहे. आणि फतव्याबद्दल जर म्हणाल तर या देशातील शेतकरी, गरीब, त्यानंतर वंचित घटक, विद्यार्थी, बेरोजगार या सर्वांची नाराजगी ही मोदी सरकारबद्दल आहे. या मोदी सरकारबद्दल अघोषित फतवा हा विद्यार्थी, बेरोजगार, त्यानंतर शेतकरी या सर्वांनी काढलेला आहे. आणि सर्वांचं म्हणणं एकच आहे की हे भाजप सरकार गेलं पाहिजे आणि दुसरं सरकार आलं पाहिजे, जेणेकरून या सर्व वंचित घटकांना व्यवस्थित या भारतामध्ये जगता तरी येईल. त्यामुळे राम सातपुते यांनी हे फतव्याचं हे ते राजकारण न करता सरळ सरळ मानसोपचार तज्ज्ञाचा सल्ला घेऊन स्वतःच्या डोक्यातील जातीभेद बाहेर काढावा.
दुसरा एक प्रश्न आहे सर, राम सातपुते यांनी मराठा आरक्षण मिळेपर्यंत फेटा न घालण्याची शपथ घेतली आहे, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
राम सातपुते यांच्या मनामध्ये जर मराठा आरक्षणाबद्दल एवढा कळवळा असला असता तर त्यांनी विधानसभेमध्ये या मराठा आरक्षणाबद्दल आवाज उठवला असता. आणि जे या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, ज्यांनी हा महाराष्ट्र, या महाराष्ट्राचं राजकारण हे पूर्ण खड्ड्यात घातलेलं आहे, मातीत घातलेलं आहे, अशा देवेंद्रजी फडणवीसांना त्यांनी जर म्हणलं असतं की तुम्ही मराठा आरक्षणाबद्दल केंद्राकडे मागणी करा की केंद्राकडून काही जर यामध्ये उपाययोजना झाल्या तर मराठा आरक्षण हे महाराष्ट्रातलं हे टिकू शकेल. याबद्दलची मागणी आमदार राम सातपुतेंनी अजिबात केली नाही. आणि आता ते म्हणतात की मी फेटा बांधणार नाही आणि मी मराठा आरक्षण मिळेपर्यंत अजिबात फेटा वापरणार नाही. तर त्यांना मी या ठिकाणी हे सांगू इच्छितो की मराठा समाज हा तुमच्या या असल्या भूलथापांना आता भुलणार नाही. मराठा समाज तुम्हाला चांगलं ओळखून आहे आणि जर त्यांनी हे फेटा वगैरे न घालण्यापेक्षा जर त्यांनी असं म्हणलं असतं की आजपासून मी RSSची चड्डी घालणार नाही मराठा आरक्षण मिळेपर्यंत, तर या मराठा समाजाने त्यांच्यावरती विश्वास ठेवला असता. तर या ठिकाणी माझं त्यांना आवाहन आहे की मराठा आरक्षण मिळेपर्यंत तुम्ही RSSची चड्डी न घालण्याची शपथ घ्या. त्याच वेळेस हे मराठा समाज वगैरे आहे तो तुमच्यावरती विश्वास ठेवेल. धन्यवाद.